नमस्कार, स्वागत आहे आपल्या या विशेष चर्चेमध्ये. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्यानं खरं तर लाखो लोकांच्या विचारांवर आणि आयुष्यावर खूप मोठा प्रभाव टाकलाय.
हो.
नेपोलियन हिल यांचं Think and Grow Rich, मराठीत आपण याला श्रीमंत व्हा आणि विचार करा म्हणतो. आज आपण जरा या पुस्तकातले महत्वाचे विचार, त्यांची सूत्र काय आहेत ते बघणार आहोत.
नक्कीच.
आपल्याला हे बघायचं आहे की फक्त पैसा नाही, तर कोणतंही मोठं यश मिळवण्यासाठी आपलं मन, आपले विचार किती महत्वाचे आहेत.
बरोबर.
आणि हिल यांनी हे सगळं म्हणजे जवळपास 20 वर्ष अभ्यास करून मांडलंय. त्यांनी फोर्ड, एडिसन, कार्नेगी अशा 500पेक्षा जास्त यशस्वी लोकांचा अभ्यास केला होता.
हो, ही पार्श्वभूमी खूप महत्वाची आहे. म्हणजे हे काहीतरी हवेतलं तत्वज्ञान नाहीये.
नाही, अजिबात नाही. आणि पुस्तकाचं सार एका वाक्यात सांगता येतं: आपलं मन जे विचार करू शकतं, ज्यावर विश्वास ठेवू शकतं, ते ते मिळवू शकतं.
काय जबरदस्त वाक्य आहे हे. साधं वाटतं पण अगदी.
खूप खोल आहे.
हे नुसते एक चांगलं वाक्य नाहीये, हा हिलच्या संपूर्ण विचारांचा पाया आहे. त्यांनी काय केलं की या यशस्वी लोकांमध्ये काहीतरी समान धागे शोधले, काही तत्व, सवयी ज्या कोणीही वापरू शकतं. आणि मग त्यांनी ही सगळी तत्व 13 मुख्य भागांमध्ये मांडली. आज आपण याच 13 तत्वांबद्दल बोलूया.
नाही.
पण फक्त यादी म्हणून नाही, तर ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत, त्यांचा अर्थ काय, हे समजून घेऊया.
बरोबर. अगदी. म्हणजे ही 13 तत्व म्हणजे काही जादूची यादी नाहीये, एका मोठ्या विचारप्रणालीचे भाग आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं तत्व आहे इच्छा, डिझायर. पण हिल म्हणतात, ही सामान्य इच्छा नाही, तर तीव्र, धगधगती इच्छा पाहिजे.
हो, आणि इथेच खूप लोक गडबड करतात. म्हणजे मला यशस्वी व्हायचंय किंवा श्रीमंत व्हायचंय, ही झाली वरवरची इच्छा. अस्पष्ट. बरोबर. हिल म्हणतात, तुमची इच्छा इतकी क्लिअर आणि इतकी तीव्र हवी ना की ती तुमच्यावर राज्य करेल. उदाहरणं, किती पैसे हवेत, कधीपर्यंत हवेत आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काय कष्ट करायला तयार आहात, हे सगळं ठरलेलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे नुसतं ध्येय नाही, तर एक प्रकारची ऊर्जा तयार होते त्यातून.
अगदी. आणि मग याच इच्छेला जोडलेलं आहे पुढचं तत्व, विश्वास.
म्हणजे इच्छा तर आहे, पण ती पूर्ण होणारच यावर पक्का विश्वास पण हवा. नाहीतर काय होतं, आपण सुरू करतो
आणि मग थोड्या अडचणी आल्या की विश्वास डळमळतो.
बरोबर.
इथेच खरी परीक्षा आहे. हा विश्वास म्हणजे काहीतरी अंधश्रद्धा नाहीये, तर आपल्या ध्येयाच्या शक्यतेवर आणि स्वतःच्या क्षमतेवरचा अतूट भरोसा.
आणि हा विश्वास येतो कुठून? तर त्या तीव्र इच्छेतूनच येतो. इच्छा जेवढी प्रबळ तेवढा विश्वास वाढत जातो. आणि हा विश्वास आणखी पक्का करायला तिसरं तत्व मदत करतं, स्वसंकेत.
म्हणजे स्वतःच्या मनाला सतत सकारात्मक संदेश देणं, मी हे करू शकेन, मी ध्येयाच्या जवळ जातोय असं.
हो, विशेषतः आपल्या सबकॉन्शियस माइंडला, म्हणजे अवचेतन मनाला. हे सुरुवातीला जरा, काय म्हणतात त्याला, विचित्र वाटू शकतं.
थोडं मेकॅनिकल वाटू शकतं.
पण यामागे सायकोलॉजी आहे. आपलं अवचेतन मन आहे ना, ते लॉजिकने विचार करत नाही, ते सूचना स्वीकारतं. आपण जे विचार, ज्या भावना सतत त्याच्यापर्यंत पोहोचवतो, ते त्याला खरं वाटायला लागतं आणि मग नकळतपणे आपल्या सवयी, आपला दृष्टिकोन बदलतो.
म्हणजे तीव्र इच्छा, त्याला जोडलेला विश्वास आणि त्याला स्वसंकेतांनी सतत खतपाणी घालणं, हा झाला मानसिक पाया.
परफेक्ट. हा झाला बेस. मग प्रश्न येतो की ही जी मानसिक ऊर्जा तयार झाली आहे ती वापरायची कुठे? त्यासाठी लागतं ज्ञान. म्हणून पुढचं तत्व आहे स्पेशलाइज्ड नॉलेज.
म्हणजे फक्त जनरल नॉलेज नाही.
नाही. हिल स्पष्ट सांगतात की जगात माहिती खूप आहे, पण यशस्वी व्हायचं असेल तर कोणत्या तरी एका क्षेत्रातलं एकदम सखोल, विशेष ज्ञान लागतं.
आणि हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही.
नाही, अनुभवातून, सतत शिकण्यातून मिळवलेलं ज्ञान. आता बघा ना, हेनरी फोर्डचं उदाहरण घ्या. त्यांच्याकडे स्वतःकडे इंजिनिअरिंगचं खूप डिटेल ज्ञान नसेल कदाचित, पण ते ज्ञान कोणाकडून मिळवायचं आणि कसं वापरायचं हे त्यांना बरोबर माहीत होतं.
म्हणजे ज्ञान मिळवणं आणि ते योग्य प्रकारे वापरणं हे महत्वाचं आहे. आणि इथेच पुढचं तत्व कामाला येतं, कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन.
अगदी. नॉलेज असून काय उपयोग जर ते वापरायला कल्पकता नसेल तर? हिल कल्पनाशक्तीला मनाची वर्कशॉप म्हणतात, जिथे सगळे प्लॅन्स तयार होतात. त्यांनी कल्पनाशक्तीचे दोन प्रकार पण सांगितलेत. एक, जी जुन्या कल्पना एकत्र करून काहीतरी नवीन बनवते, तिला ते सिंथेटिक इमॅजिनेशन म्हणतात. आणि दुसरी, जी एकदम नवीन, ओरिजिनल कल्पनांना जन्म देते, क्रिएटिव्ह इमॅजिनेशन, जिथे थोडा इंट्युशनचा म्हणजे अंतर्ज्ञानाचा भाग असतो. कोणताही मोठा शोध असो किंवा व्यवसाय, तो या कल्पनाशक्तीतूनच तर जन्माला येतो.
विशेष ज्ञान आणि कल्पनाशक्ती एकत्र आली की मग अवघड गोष्टी पण शक्य वाटायला लागतात.
तर आतापर्यंत झालं इच्छा, विश्वास, स्वसंकेत हा मानसिक पाया, मग विशेष ज्ञान आणि कल्पनाशक्ती हे विचार प्रत्यक्षात आणण्याचा मार्ग. पण हे सगळं फक्त विचारात राहून चालणार नाही.
नाही, कृती महत्वाची.
त्यासाठी पुढची पायरी कृती आणि अंमलबजावणी. आणि इथे येतात पुढची तीन तत्व, नियोजन, निर्णय आणि चिकाटी. पहिला आहे सुयोजित नियोजन.
Organised planning.
हो ना. स्वप्नांना सत्यात आणायला एक व्यवस्थित प्लॅन लागतो. ध्येय कसं गाठायचं, काय स्टेप्स घ्यायच्या, किती वेळ लागेल, काय रिसोर्सेस लागतील, हे सगळं.
हां, सगळं आराखडा.
बरोबर. पण हिल इथे खूप प्रॅक्टिकल गोष्ट सांगतात की तुमचा पहिला प्लॅन यशस्वी होईलच असं नाही.
हे महत्वाचं आहे.
हो.
पहिली योजना फसली, ठीक आहे, खचू नका, दुसरी बनवा, तिसरी बनवा, प्लॅन बदला, पण ध्येय सोडू नका.
आणि प्लॅन बनवणं किंवा बदलणं यासाठी लागते निर्णय क्षमता, डिसिजन. हे सातवं तत्व, हे मला खूप महत्वाचं वाटतं.
आहेच ते. कारण खूप लोक प्लॅन तर करतात, पण निर्णय घ्यायला घाबरतात किंवा मग घेतलेला निर्णय सारखा बदलतात.
हो, सतत कन्फ्युजन.
हिल म्हणतात की यशस्वी लोक पटकन निर्णय घेतात, विचार करून घेतात, पण पटकन, आणि मग त्यावर ठाम राहतात. गरज नसेल तर बदलत नाहीत.
आणि अयशस्वी लोक?
ते निर्णय घ्यायला खूप वेळ लावतात, दुसऱ्यांवर अवलंबून राहतात, बघूया, करूया नंतर असं करत राहतात.
पुढे ढकलतात.
हो, ती सवय प्रगतीला मारक आहे.
बरं, निर्णय घेतला, प्लॅनप्रमाणे कामाला लागलो, पण लगेच यश मिळत नाही नेहमी.
नाहीच मिळत.
इथे येतो आठवा आणि कदाचित सर्वात कठीण टप्पा, चिकाटी, पर्सिस्टन्स. म्हणजे अपयश आलं, विरोध झाला तरी थांबायचं नाही.
बरोबर. पण चिकाटी म्हणजे फक्त हट्टीपणा नाहीये. तर अपयशातून शिकून जास्त जिद्दीने आणि जास्त हुशारीने परत प्रयत्न करणं. हिल तर म्हणतात की बहुतेक लोक ध्येयाच्या अगदी जवळ आलेले असताना सोडून देतात.
अरे रे.
हो, चिकाटी म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीची परीक्षा आहे. तुमची इच्छा किती तीव्र आहे, विश्वास किती पक्का आहे, हे इथेच कळतं. एडिसनचं उदाहरण तर आपल्याला माहीतच आहे.
हजारो प्रयोग.
हो, ती होती चिकाटी.
म्हणजे आत्तापर्यंत आपण पाहिलं मानसिक पाया, ज्ञानाचा वापर, कल्पनाशक्ती आणि मग कृतीसाठी नियोजन, निर्णय आणि चिकाटी. पण हे सगळं एकट्याने करणं म्हणूनच हिल पुढच्या तत्वावर भर देतात, मास्टर माइंड समूह, पॉवर ऑफ the mastermind.
सोपं नाही. ही खूपच पॉवरफुल कॉन्सेप्ट आहे. म्हणजे काय की तुमच्या ध्येयासारखंच ध्येय असलेले, पॉझिटिव्ह विचारांचे आणि तुमच्या ज्ञानाला किंवा कौशल्यांना पूरक असे लोक हो, दोन किंवा अधिक व्यक्ती.
एकत्र येणं.
हिल म्हणतात की जेव्हा असे मेंदू एका ध्येयासाठी एकत्र येतात, तेव्हा एक तिसरी अदृश्य शक्ती तयार होते, मास्टर माइंड. जी त्या ग्रुपला खूप जास्त बौद्धिक आणि भावनिक ऊर्जा देते. हे फक्त नेटवर्किंग नाहीये, तर विचारांची, अनुभवांची, उत्साहाची देवाणघेवाण आहे.
म्हणजे योग्य लोकांची साथ खूप मदत करते.
नक्कीच.
आता आपण जरा अशा तत्वांकडे येऊया जी थोडी गूढ वाटू शकतात, पण हिलच्या मते खूप महत्वाची आहेत. आपल्या आतल्या शक्तींशी संबंधित अवचेतन मन, मेंदू आणि सहावा इंद्रिय.
हो, हिल अवचेतन मनाला आपल्या विचारांचं, भावनांचं, सवयींचं केंद्र मानतात. आपण जे विचार, विशेषतः ज्यात भावना मिसळलेल्या आहेत, ते सतत करतो, ते आपल्या सबकॉन्शियसमध्ये खोलवर जातात.
आणि मग हे मन आपल्याला नकळतपणे त्या दिशेने कृती करायला लावतं. म्हणूनच तर ऑटो सजेशनने पॉझिटिव्ह विचार आत पाठवणं महत्वाचं आहे.
आणि मेंदू, त्याला ते रेडिओ स्टेशनसारखं मानतात की तो विचारांचे तरंग पाठवतो आणि घेतो सुद्धा.
हो, तशी ती कल्पना आहेच. आजकाल आपण त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन वगैरे म्हणतो.
बरोबर.
हिलचं म्हणणं होतं की आपले जे तीव्र विचार असतात त्यांचं एक व्हायब्रेशन असतं आणि ते तशाच प्रकारच्या संधी किंवा परिस्थितींना आकर्षित करतात. आता हे सायंटिफिकली प्रूव्ह करणं कठीण आहे, पण त्याचा व्यवहारी अर्थ असा घेता येतो की आपला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दृष्टिकोन आपल्या आजूबाजूच्या जगाकडे बघण्याच्या पद्धतीवर परिणाम करतो आणि त्यामुळे आपल्याला मिळणाऱ्या संधींवर किंवा प्रतिसादावरही.
आणि मग येतो सहावा इंद्रिय किंवा इंट्युशन.
हो.
ते कसं काम करतं?
हिलच्या मते जेव्हा आपण बाकीची सगळी तत्व व्यवस्थित वापरतो, त्यांचा सराव करतो, तेव्हा हळूहळू ही सहावी इंद्रियाची शक्ती डेव्हलप होते. आपण त्याला आतला आवाज म्हणू शकतो किंवा अचानक योग्य वेळी योग्य कल्पना सुचणं. अनेकदा लॉजिकच्या पलीकडे जाऊन एखादी गोष्ट करावीशी वाटते आणि ती बरोबर ठरते.
Gut feeling.
हो, तसंच काहीसं. हिल मानतात की ही एक विकसित झालेली अंतर्ज्ञानाची शक्ती आहे, जी कदाचित मास्टरमाइंड आणि अवचेतन मनाच्या समन्वयातून तयार होते.
म्हणजे हे सगळं खरंच एकमेकांत गुंतलेलं आहे. आता राहिलं शेवटचं पण कदाचित सगळ्यात महत्त्वाचं आव्हान, 13वं तत्व, भीतींवर विजय.
अगदी. हिल म्हणतात की जोपर्यंत आपण आपल्या मनातल्या खोलवर रुजलेल्या भीतींवर मात करत नाही, तोपर्यंत बाकीची सगळी तत्व पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाहीत. त्यांनी सहा मुख्य भीती सांगितल्या आहेत: गरिबीची भीती, टीकेची भीती, आजारपणाची भीती, प्रेम गमावण्याची भीती, म्हातारपणाची भीती आणि मृत्यूची भीती.
बाप रे, या तर खूप मूलभूत भीती आहेत.
हो ना, आणि या भीती आपल्या निर्णयांना कमजोर करतात, आपल्याला रिस्क घ्यायला घाबरवतात, आपली प्रगती थांबवतात.
आणि अनेकदा आपल्याला कळत पण नाही की याच भीती आपल्यावर राज्य करतात. ते इतक्या स्वाभाविक वाटतात.
हो ना, म्हणूनच त्यांना ओळखणं आणि त्यांच्यावर जाणीवपूर्वक काम करणं खूप गरजेचं आहे. भीती म्हणजे काय? ती एक विचारांची अवस्था आहे आणि विचारांवर नियंत्रण मिळवता येतं. जेव्हा आपण या भीतींच्या मुळाशी जातो, त्यांना चॅलेंज करतो, तेव्हाच आपण खरं मानसिक स्वातंत्र्य मिळवू शकतो आणि मगच यशाचा मार्ग मोकळा होतो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? असं दिसतंय की नेपोलियन हिल यांच्या मते यशाची किल्ली काही बाहेरच्या परिस्थितीत किंवा नशिबात नाहीये.
नाही.
ती आपल्या आतमध्येच आहे. तीव्र इच्छा, ठाम विश्वास, पॉझिटिव्ह ऑटो सजेशन, विशेष ज्ञान आणि कल्पनाशक्ती.
योग्य प्लॅनिंग, धाडसी निर्णय, चिकाटी.
इतरांची साथ, आपल्या आतल्या शक्तींचा वापर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीतींवर मात करण्याची क्षमता. या सगळ्याचं मिश्रण महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. हिल वारंवार हेच सांगतात की विचारांमध्ये प्रचंड शक्ती आहे. पुस्तकाचं नावच ते आहे, Think and Grow Rich. आधी विचार करा, समृद्धी आपोआप येईल.
आणि ही समृद्धी फक्त पैशांची नाही, ती ज्ञानाची, नात्यांची, समाधानाची, एका अर्थपूर्ण आयुष्याची असू शकते.
विचार बदला, आयुष्य बदलेल, हाच संदेश आहे.
हो, हाच या पुस्तकाचा कालातीत संदेश आहे.
खरंच हा विचार प्रत्येकाने करायला हवा. आपण आपल्या रोजच्या जगण्यात नकळतपणे कोणत्या विचारांना खतपाणी घालतोय याकडे लक्ष दिलं पाहिजे. पॉझिटिव्ह दृष्टिकोन आणि कृती करायची तयारी असेल
तर कोणतंही ध्येय आवाक्यात येऊ शकतं.
नक्कीच.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. हिल यांनी ज्या 6 भीत्या सांगितल्या, गरिबी, टीका, आजारपण, प्रेम गमावणं, म्हातारपण आणि मृत्यू, तुम्हाला काय वाटतं, आजच्या जगात यातली कोणती भीती लोकांच्या प्रगतीमध्ये सगळ्यात मोठा अडथळा ठरत असेल?
हां, चांगला प्रश्न आहे.
आणि त्या विशिष्ट भीतीवर मात करणं आज इतकं महत्वाचं का आहे यावर नक्की विचार करा.